नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आत्ताच आलो घरी. त्रिशू, काय करते तू? मोबाईल बघते. ए बापरे, मोबाईल बघितल्याने काय होतं त्रिशू? डोळे खराब होतात ना? हां, नाही होत? नाही, डोळे खराब होतात. दुपारी काय खाल्लं होतं त्रिशू तू? हां, अंडा खाल्ला होता. हा, चल बाय बाय कर.
लाईक करा, शेअर करा, लाईक करा.
हां,
बाय.
बाय. तिला ते दिवसभर काय मोबाईल दिला नव्हता मित्रांनो. चला म्हटलं तिला आता थोडा पाच दहा मिनटं मोबाईल देऊन द्यावा म्हटलं. ते आता जेवण वगैरे करायचं. जे काय बनवलं काहीतरी जेवणाला?
चिकन.
चिकन, आपलं गावाकडचं चिकन.
हम्म.
हे बघा मस्त इथं काळ्या मसाल्याचं गायत्रीने इथं चिकन बनवलं. आणि काय बाजरीच्या भाकरी कुठे आहेत गायत्री? हे बघा, या बाजरीच्या भाकरी बनवल्यात मस्त. दुपारी काय बनवलं होतं गायत्री तू?
मी काहीच नाही बनवलं.
काहीच नाही बनवलं होतं. हां, ते मोमोज काल आणलेले आहेत, काहीतरी फेकून दिलेत ते. <laughs> मित्रांनो, गायत्री रागामध्ये होती, तिला ते मोमोज आणले होते मी, तिला काय राग आला होता काय माहिती. आता मित्रांनो मला एक सांगा, आता जेव्हा ऑफिसमधनं मी निघतो तर थोडंफार लेट होऊनच जाताना घरी येण्यासाठी.
तुम्हाला नाही खाऊ द्यायचं असतं तर नाही सांगून द्यायचं ना.
हां,
मी नाही आणणारच सांगून द्यायचं ना.
अरे पण आणले होते ना काय.
तुम्हाला नाही आवडत बायकोला असं आवडतं खायचं तर नाही आवडतं तर नाही आणून द्यायचं, सांगून द्यायचं. तुम्ही एकदम घरी आले एवढं जीवावर काढून खाणार आहे. मला बोलून देता ते कोण खाणार?
मित्रांनो मला एक सांगा, आता ऑफिसमध्ये काम असतं बरोबर, परत ते एवढं थकून दमून येतो परत.
मग तुम्ही तिकडचा प्रेशर सगळ्या माझ्यावर काढता. एवढ्या मी दिवसाला फोन करते, विचारते जेवण झालं, हे केलं ते केलं, सगळं विचारते आणि घरी येऊन मलाच बोलता.
नाही ते हां, अरे हो, पण गायत्री काही गोष्टी समजून घ्यायच्या, एवढं थकून दमून येतो मी,
कमाल आहे. काय समजून समजूनच हे दिवस येतात. मग असंच करायचं, असं बरोबर वाटतं तुम्हाला, चांगलं वाटतं.
असं चांगलं वाटतं.
हा,
<laughs> तर गायत्री बोलते तुम्हाला यायला लेट झालं. आता मी म्हणजे साडेसहा वाजेपर्यंत मी घरी येऊन जातो, म्हणजे साडेपाचला मी ऑफिसमधनं निघतो तर साडेसहा वाजेपर्यंत घरी येऊन जातो. पण कधी कधी ट्रॉफिक लागते, ते रिक्षा लेट होते का, कधी रिक्षा भेटत नाही, म्हणून मला लेट झालं.
तुम्ही असंच असंच करता तुम्ही.
सात मला स दोन वेळा झालं.
दोन वेळा झालं तुमचं. हा,
आता मला सात वाजून जातात एखाद वेळेस, तर काही गोष्टी समजून घेतात गायत्री. आता जर तिकडे सेंट्रल लाईनला जर राहायला गेलोत ना आपण, अंबरनाथ बदलापूर साईडला,
जाईन तेव्हा जाईन, पण आता तर वागा व्यवस्थित.
नाही अजून गेलो नाही तिकडे, तर आठ आठ नऊ नऊ वाजता लोक पोचतात माहिती आहे का, सहा वाजता निघून.
अजून तर गेलेलो नाहीये. मग काय किती पण पोहोचून द्या, तेव्हा समजून घेईन.
हां, आणि इकडे वसई विरार साईडला पण जाशील ना राहायला, डायरेक्ट आठ आठ नऊ नऊ वाजता लोक घरी पोहोचतात, कारण की गर्दी एवढी असते. आता मित्रांनो मी म्हणजे अंधेरीला जे जॉबला, अंधेरीवरनं निघतो तर इथं वरसावामध्ये यायला म्हणजे मढला यायला मला म्हणजे एक दी एक तास तर लागूनच जातो, कारण की संध्याकाळची ट्रॉफिक वगैरे भरपूर असते, त्यासाठी एक दीड तास लागूनच जातो. तोपर्यंत गायत्री लगे माझ्यावरती रागवते, मग तुम्हाला लेटच होतं.
पण खरं सांगा, लेट होतं नाही ते जाऊ दे, पण तुम्हाला खाऊ द्यायचे नव्हते ना मला तुम्ही.
हां, नाही, मोमोज खाऊ द्यायचे होते. आणि परत गायत्री मला फोन केला की मोमोज घेऊन या म्हणे, तर मोमोज पण घेऊन आलो मी. ते काही साठ रुपयाचे सहा मोमोज आणले ते एक सुद्धा खाल्ला नाही मित्रांनो तिने, रागाच्या याच्यामध्ये एक सुद्धा खाल्ला नाही. आणि उद्या सकाळ म्हणजे आज सकाळी तिने सगळे फेकून दिलेत ते. आता तुम्ही जरा कमेंट्स करून समजावा मित्रांनो, कारण की आता आता मुंबईसारखी सिटी आहे तर ट्रॅफिक वगैरे भरपूर लागते गायत्री, काही गोष्टी समजून घ्यायच्यात ना. हां, आयुष्यभर समजूनच घ्यायचं ना गायत्री तुला.
मी सांगते ना, मग समजूनच घेते ना, समजून घेण्याचा हा फायदा असतो आनंद जास्त, त्याच्यामुळे असं वागायला लागतं.
नाही तसं तसं नाही गायत्री, आता असतं काम असतं ऑफिसमध्ये, कधी कधी लेट होऊन जातं. हां <laughs> आता काय सांगणार मित्रांनो, सांगा आता तुम्ही जरा समजावा तिला. आता मी तर भरपूर समजवलं तिला कालपासून.
हा ना, असंच राहते मी तुमच्या जवळ, किती भरपूर समजवलं, येडी बिडी आलेली सांगा ना नाही तर.
हां असं अरे तसं नाही, आयुष्यभर आपल्याला दोघांनाच एकमेकांना समजून घ्यायचं ना काहीतरी. दो दोघांमध्ये कोण येणार आहे का समजवायला?
पण मी रागात मग तुम्हाला थोडं बोलता पण नाही आणलं होतं. हा चल जाऊ दे जरा, आता खाऊन घे.
मी बोललो होतो ना गायत्री
सोबत तुमच्या हाताने खाऊ घातलं तर काय झालं असतं, काय लहान होऊन गेले.
तुला, तुला नाही तुला बोललो होतो ना मी की की खाऊन घे म्हटलं ते मोमोज.
काय बोलले होते खाऊन घे, नाही खाऊन घे आणि असं घेऊन खायला दिलेलं ते वेगळं.
मग अरे यार मी तुला देत होतो ना गायत्री, खा खा, तू खाल्लंच नाही ना.
काय देत नव्हते, स्वतःने मस्त खाऊन घेतलं तुम्ही.
कुठे खाल्लं मी?
खाऊन घेतलं, एक एक असा बाईट घेतला, एक खाऊन बघितला आणि ठेवून दिला. मी नाही खाते तर ते त्याच्यामुळे तुम्ही नाही खाल्लं, समजलं ना?
अरे <laughs> हा ठीक आहे, चला आता नेक्स्ट टाइम एकदम मी पटापट आता ना ऑफिसमधनं निघत जाईल, पटापट रिक्षा पकडेल आणि पटापट घरी येत जाईल मी.
नाही तिथं बसून राहा ऑफिसमध्ये.
चालेल, ते इथंच बसून राहू ऑफिसमध्ये.
हा ऑफिसमध्ये
<laughs> चालेल चालेल मग चला मित्रांनो, बाय बाय. गायत्रीचा राग तर निघूनच जाईल, तसं काही नाही, पण तुम्ही पण एकदा समजून द्या. मी तर म्हणजे
मी माझ्या मनासारखं नाही करत ना मग तुम्ही.
मी मनासारखं काय नाही करत गायत्री, प्रत्येक गोष्ट तर मनासारखं करतो ना तुझ्या.
सगळं तुमचंच भाग आहे, मी सगळं तुमचंच ऐकत असते कधी पण केव्हा पण.
हा गायत्री कसं आहे, दरवाजातनं बाहेर पाय टाकला ना दुनिया लई वेगळी आहे गायत्री.
हा नाही तर काय तेच ना, घरी बसते असते ना म्हणून समजत नाही असं वाटतं ना.
मग अरे यार
एवढी केअर करते, इज्जत करते, एवढं सांगते माझा नवरा असं तसं, एवढे गुणगान गात असते, तरी पण मलाच वाईट बोलतात.
हा
हेच असतं चांगल्या बायकांचं, म्हणजे वाईट असतं म्हणजे आता असतील बिचाऱ्या किती माऊली, आता काही काही नाही समजून गेले, समजणाऱ्या त्यालाच दोष भेटत असतो शेवट.
अरे वाईट नाही आता मला तसं नाही, होऊन जातं अर्धा एक तास लेट होऊन जातो ऑफिस कामावर नाही यायला माणसाला, समजून घ्यायच्यात ना काही गोष्टी,
काही गरज तेच बोलते, समजूनच हे फळ भेटत,
समजूनच हे फळ भेटतं. <laughs>
समजून घ्यायचं, परत समजून घ्यायचं.
हा मग चालेल मित्रांनो, चला बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.